ब्रश करताना कडू आंबट उलटी होणे, घशात जळजळ होणे, अन्न पचन न होणे, पोटात दुखणे किंवा पोटात आग होणे, शौचाला दुर्गंधी येणे किंवा वारंवार शौचाला जावे लागणे यासारख्या जर का तक्रारी तुम्हाला असेल तर नक्कीच ॲसिडिटी किंवा आम्लपित्ताचा तुम्हाला त्रास होतोय. ॲसिडिटी जर का दीर्घकाळ दुर्लक्षित केल्या गेली तर मायग्रेन, त्यानंतर पोटाचे अल्सर, वेगवेगळ्या स्वरूपाच्या फूड ॲलर्जी, मूळव्याध, संग्रहणी, शीतपित्त यासारखे गंभीर स्वरूपाचे आजार आपल्याला होऊ शकतात. ॲसिडिटी टाळण्यासाठी आपण घरच्या घरी काय करू शकतो? जर ॲसिडिटी होत असेल तर सर्वप्रथम लंघन म्हणजे उपवास करायला हवा. जेवणाच्या वेळा कटाक्षाने पाळायला हवा. जर उशिराने जेवण झाले असेल तर ओवा आणि खोबरं चावून चावून खाल्ल्याने ॲसिडिटी होत नाही. पाणी उकळून थंड करून घ्यायला हवं. जेवण नेहमी ताजे आणि गरम असलेले घ्यावे. एवढं करूनही जर का तुम्ही ॲसिडिटीच्या गोळ्या खाऊन कंटाळला असाल तर जवळच्या तज्ज्ञ आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला घ्यायला विसरू नका. आयुर्वेदिक डॉक्टरांकडे जाऊन वमन नावाचं पंचकर्म तुम्ही नक्की करून घेऊ शकता. धन्यवाद.